प्रत्येक बालक स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून जन्माला आलेला असतो. त्यामुळे लहान मुलांच्या बौद्धिक विकासासाठी मुक्त आणि आनंददायी वातावरणाची गरज असते, असं प्रतिपादन महाराष्ट्र शासनाचा महात्मा गांधी व्यसनमुक्त सेवा पुरस्कार प्राप्त शिक्षक धनंजय बामणे यांनी व्यक्त केलं. इस्लामपूर येथील गुरुकुल जिनियस प्ले स्कूलच्या वार्षिक पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी संस्थापक अमर पाटोळे हे होते. प्रारंभी प्राचार्य काजल पाटोळे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. यावेळी विविध स्पर्धेतील क्रमांक प्राप्त आणि गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्नेहसंमेलनास पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी मनोज पवार, रामदास शिरसाट यांची भाषणे झाली. कार्यक्रमास अमृत साळुंखे, शंकर साळुंखे, रमेश बल्लाळ, धनश्री शेट्टे, पूजा नाईक यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन के. ए. पाटोळे यांनी केलं, तर आभार धनश्री शेट्टे यांनी मानलं.